नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. काल दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा येथे बांगलादेशातील हिंदूंच्या समर्थनार्थ आक्रोश न्याय मोर्चा सकल हिंदू बांधवांच्या वतीने काढण्यात आला. सदर मोर्चा गर्दे वाचनालय येथून काढण्यात आला व जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. यावेळी मोर्चातील शिष्टमंडळच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील हजारो हिंदू बांधव, माता भगिनी उपस्थित होते. बांगलादेशमध्ये होत असणाऱ्या हिंदूंवरील अत्याचार व साधू संतांवर होणाऱ्या अपमानजनक कारवाईच्या विरोधात आज सकल हिंदू समाज बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने ठिकठिकाणी निषेध आंदोलन तसेच हिंदू जनजागृती करण्यात आली. या आंदोलनात बुलढाणा येथे सहभागी होत निषेध नोंदवण्यात आला. हीच ती वेळ आहे संबंध हिंदूंनी एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची. या आंदोलनास उपस्थित सर्व राष्ट्रप्रेमी हिंदू बांधवांचे विशेष आभार.